आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे अनेक गोष्टी सोयीस्कर झालेल्या आहेत. जेवढं AI आणि डीपफेक फायदेशीर आहे, तेवढाच त्याचा गैरउपयोग होण्याच्या घटना सुद्धा पाहायला मिळतात. या दोन्ही गोष्टींमुळे लोकांची गोपनीयता धोक्यात आल्याचे दिसून येते. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डीपफेक बद्दल नेहमीच चर्चा होत आली आहे. फायद्यांसोबतच त्यांचे दुष्परिणामही समोर येत आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डीपफेक सारख्या साधनांचा वापर करून लोकांचे बनावट फोटो आणि व्हिडिओ तयार केले जात आहेत आणि तेही अगदी हुबेहूब. तंत्रज्ञान वापरणे काळाची गरज जरी असली तरी सुद्धा त्याचा होणारा गैरवापर अतिशय धोकादायक आहे आणि याचे सगळ्यात जास्ती परिणाम हे महिलांच्या बाबतीत पाहायला मिळतात. अभिनेत्री रश्मिका मंदाना हे डीपफेकचं अगदी ताजं उदाहरण आहे. न्यूझीलंडच्या महिला खासदार laura mcclure यांच्यासोबतही असंच काहीसं घडलं होतं. यानंतर महिला खासदाराने जे केलं ते केवळ न्यूझीलंडमध्येच नाही तर जगभरात चर्चेचा विषय बनले आहे. न्यूझीलंडच्या महिला खासदार laura यांनी संसदेत जे दाखवलं ते प्रचंड धक्कादायक होतं. laura mcclure यांनी AI ने तयार केलेला स्वतःचा deepfake nude photo घेऊन न्यूझीलंडच्या संसदेमध्ये त्या पोहोचल्या. जेव्हा लॉराने संसदेत सांगितले की हा फोटो बनावट आहे आणि तिने स्वतः तो AI वापरून तयार केला आहे, तेव्हा लोक आणखीनच हैराण झाले. खासदार laura यांनी त्यांचे छायाचित्र दाखवत म्हटले की हा माझा नग्न फोटो आहे, पण तो खरा नाही, हा deepfake फोटो आहे. मी हा AIच्या मदतीने फक्त 5 मिनिटांमध्ये बनवलेला आहे आणि तो जरी खोटा असला तरी पण तो एकदम खरा वाटतो. या मुद्द्याला गांभीर्याने घेणं खूपच गरजेचं आहे. हे अत्यंत भयानक आहे. आपल्याला हे थांबवावे लागेल. लॉराने संसदेत deepfake डिजिटल हानी आणि शोषण विधेयक देखील सादर केले आहे. या विधेयकात परवानगीशिवाय deepfake अश्लील सामग्री तयार करणे आणि शेअर करणे यावर पूर्ण बंदी घालण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. यावरती काहीतरी ठोस पावलं उचलण्यासाठी laura यांनी सांगितलं. त्याचबरोबर त्या म्हणतात की कोणत्याही महिलेने, मुलीने किंवा मुलाने परवानगीशिवाय तयार केल्या गेलेल्या deepfake पॉर्नोग्राफीचा बळी पडू नये. हे स्पष्टपणे शोषण आहे. आपली कायदेशीर व्यवस्था अद्याप या समस्येला तोंड देण्यासाठी तयार नाही आणि ही खूप मोठी समस्या आहे. याबाबत ठोस पावलं उचलण्याची काळाची गरज आहे. deepfake तंत्रज्ञान हे ज्या गतीने विकसित होत चाललेलं आहे त्याचा महिलांवर फारच गंभीर आणि घातक परिणाम होत आहे. खोट्या व्हिडिओंच्या माध्यमातून महिलांची प्रतिमा मलिन केली जाते, त्यांचे मानसिक स्वास्थ्य ढासळते आणि काही वेळा सामाजिक बहिष्कारालाही सामोरे जावे लागते. विशेषतः प्रसिद्ध महिलांपासून ते सर्वसामान्य स्त्रियांपर्यंत कोणीही सुरक्षित नाहीये. त्यामुळे डीपफेकचा गैरवापर थांबवण्यासाठी कठोर कायदे, जनजागृती आणि तांत्रिक उपायांचीच गरज आहे.